तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो एक तुफान असा नंदी पोहतोय आणि ह्या सीझनला बरेच गुलाल सुद्धा घेतले, पण तरी सुद्धा आज पायऱ्या वाचून कुठेतरी अंधारात आहे. चांगल्या पायऱ्यात सु- पूर्वी पाहिलाय, पण आता पायऱ्याला तरी अडचणी कशा येतात एवढा गुलालात राहून सुद्धा. तर बघूया दादा, आप दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
संतोष उत्तम साठे, पारे.
पारेगाव.
हं.
अ, नंदीचं नाव काय?
अं, नंद्या.
नंद्या, पारेकरांचा नंद्या.
पारेकरचा नंद्या.
पारेकरांचा नंद्या म्हणल्यावर सगळीच ओळखतात, बरोबर आहे का?
हो, सगळे वाघ.
कसं काय बरं एवढं नाव कसं काय झालं हे?
ब- वासरू लहानपणापासूनच पळतंय, कारण कधी गटाला त्यांना मार खाल्लेला नाही.
बरं.
आणि जेवढे आता जे समालोचक आहेत त्यांना सगळ्याला आपला कोण माहिती आहे.
हां, बरं, सगळ्यांना माहिती आहे.
सो सगळ्याला माहिती आहे. कोणी असं नाही की बाबा न त्या वासराला ओळखत नाही, असं कोणी नाही.
बरं, अ, कुठल्या खांदी पोहतोय बरं आपला?
दोन्ही खांदी आतनं.
दोन्ही खांदी आतून पाहतोय.
हो, आतनं. हो.
एक अ, जुना इतिहास खूप मोठा आहे त्याचा, बरोबर आहे का?
हो आहे.
काय सांगताल जुना?
जुना इतिहास म्हणजे आम्हाला मैदानात आला की आम्हाला ओळख त्याच्या बैलामुळे आहे.
बरं,
आमचा बैल मैदानात आला की आम्हाला वाटतं बाबा पाऱ्याचा नंदी आला, यात समाधान असतंय, त्यामुळे काय नाही.
अ, कोणा कोणाबरोबर पाहिलाय बरं आतापर्यंत पारेकरांचा नंद्या?
तर म्हणायचं म्हटलं तर आपण सगळ्यापेक्षा टॉपच्या बैलाबरोबर पळाले.
बरं.
बकासूरवर आपण पळालेला आहे.
हम्म.
जे आपण देव मानतो या क्षेत्रात त्या बैलाबरोबर आपला बैल पळायला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर सुद्धा का आपला बैल अजूनपर्यंत कधी बैलानं हार मानलेला नाही, काय नाही.
बरं.
कधी तुम्ही मैदानात जरी आला तर बैल तुम्हाला आम्हाला ना हो कोणालाच नाराज करणार, जे प्रेक्षक आहेत त्यासनी सुद्धा कधी नाराज करत नाही.
हम्म. बरं, आता ह्या सीझनला कुठं कुठं पाहिला, कुठं कुठं राहिलाय नक्की? आत्ता चालू एवढ्यात?
आपण चोराला राहिलो आता आता मागले दुसऱ्या मैदान झालं त्याला राहिलेलं आहे.
आत्ता चोराडला. बरं, अं, काय सांगचाल एक वैशिष्ट्य काय आहे बरं आपल्या नंद?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे खालून दोनशे फूट बैल गेला की नंतर बैलाला म्हणजे कट कट तुम्ही जेवढा करशाल तेवढा बैल वाढवून पडणार आणि निकालाला तुम्हाला असा विषयच येणार नाही की बैल तुमचा कमी पडला.
बरं. बरं, असं कधीच नाही आजपर्यंत?
कधीच नाही, अजूनपर्यंत नाही. लहानपणापासून अजून बैलानं ती मात्र ठेवलेला आहे. त्यामुळे आम्ही बैलाविषयी आमचं एवढं प्रेम आहे.
हम्म.
आम्ही बैल कोणी विकायचं बिकायचं जरी म्हणलं घेणार देणार आहे तर आमची ती धाडस होत नाही दिव्या करूया म्हणून.
बरं, आजच तुम्ही सांगितलं, आतापर्यंत काय मागणी हे आली का नंदीला बरं?
आदतमध्ये असताना आमचं चौथं मैदान होतं. चौथ्या मैदानात वासरू आमचं सतरा लाख रुपये माहिलं.
सतरा लाख रुपयाला चौथ्या मैदानात.
सतरा लाख रुपये माहिलं मैदानात.
किती महिन्याचं होता वासरू?
त्यावेळेस असेल एक तेरा चौदा महिन्याचं असेल.
बरं, पण आता एक काळ असतो, वेळ असतो, काळ असतो, कारण लोक म्हणतात की अं, जेव्हा नंदी पळायला लागतो तेव्हा मागणी तेव्हा देऊन टाकावं.
हो हो.
मग असं कधी नंतर वाटलं का बाबा हा आपण तेव्हा द्यायला पाहिजे होता, असं तसं कधी वाटलं का?
नाही नाही ते नंतर जे कसा जे प्रॉब्लेम यायला लागला पायऱ्याचं वगैरे जे प्रॉब्लेम आला त्यानंतर वाटायला लागलं थोडंफार.
हां.
पण असं आहे की त्या बैलामुळे जे आपलं कुठं नाव झाले. आज महाराष्ट्रात मुंबईची माणसं सुद्धा आपल्याला फोन करते की बाबा नो तुमचा नंदी आम्हाला एक मैदान द्या.
हम्म. बरं.
त्यामुळे आम्हाला तेवढा अभिमान आहे ना की बाबा आपला बैल कुठंपर्यंत आहे आणि आपलं नाव आहे.
बरं.
म्हणजे आपण मैदानात गेलो तर आपल्याला ओळख देते बाबा की पाऱ्याचा बाबा हे नंदी आहे.
हां.
त्यात मग त्या पैशापेक्षा ते काय याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपण.
हम्म, बरं बरं. म्हणजे मित्रांनो बघू शकताय, अं, किती महिन्याचं असताना असं एवढी मागणी आली ते?
तेच बारा तेरा महिन्याच असेल.
बारा तेरा महिन्याचा असताना सतरा लाख रुपये मागणी आली, पण तरी दिला नाही.
हां हो नाही दिलं.
पण आज सुद्धा कुठेतरी नाव तुमचं करतोय, बरोबर आहे का?
हो हो नाव करत.
बर.
आता इथं मैदानात गेला तरी तुम्हाला सांगणार पाऱ्याच नंदी आज बैल इथनं सोडून चालू नाही जाताना नाही म्हणलं दहावीस मस्त तर म्हणाले पाऱ्याच नंदी.
हां. बर. बर.
हो होय होय.
एवढी ओळख बरं, कुठल्या बाबा अ, कुठल्या क्षणी म्हणजे कुठल्या मैदानापासून एवढी ओळख झाली बरं निर्माण?
नाही त्यानं कसं आहे, मैदान चालू झालं, आम्ही पहिलं मैदान आमचं म्हणजे आम्ही त्याला फेरा फक्त टाकला होता, ते पी फेरा वरपर्यंत आला नाही आणि आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी मैदान केलं.
बर. हां. बर.
आमच्या गावचाच एक बैल आहे, आमच्या जोडीदारांनी मित्रांनी दिला बैल, ते आमचे काय म्हणजे हे झाली नाही, काय म्हणते ते रेसल झाली नाही पूर्ण.
बर. बर.
बैल ते बाहेर एकदा गेला, आमचा एकदा बाहेर गेला.
हां.
आम्ही डायरेक्ट मैदान केलं ना, गारडीला मैदानात ओपनच, आणि त्या मैदानातच आम्ही ओपनला पळून जी चार सलग चार नंबर फायनलला राहिलेली गाडी आम्ही गटाला मारली.
बर. बर.
आणि सेमीला गाडी परत ए- एकच फाटी तास बाहेर नसल्यामुळं आम्ही चेंज केलं वस्त्राचं, म्हणजे खांदा चेंज केला, तो बैल आतनच पळतो, आम्हाला माहीत नव्हतं कसा पळतोय कुठनं पळतोय काय.
बर. हां.
त्यावेळी त्याला ती गणलं, त्याला कळलं नाही, म्हणजे डायरेक्ट आम्ही उजवीनं टाकल्यामुळं त्याला समजलं समजलं नाही काय कसं काय करायचं काय असं झालं.
बैलाला समजा कसं पाहायचं. हां.
त्याच्यानंतर आम्ही मग गुरसाळे वगैरे असे लई मैदान झाली, तुमचा विट्याचा जीवा पळतो ना त्याच्यावर आम्ही पळालोय.
हां. बर.
म्हणजे आम्ही जी जी टॉपला बैल पळते ते आता ते तुमचा दख्खन वगैरे आहे ती, परत असे बरेच बैल आहेत, तो सावकार, त्या बैलावर आम्ही जिथं पळलोय ती बैल आता वरपर्यंत टॉपला आहे ती.
बर. बर. हम्म. टॉपला गेलं. पण आता जसं तुम्ही सांगितलंय, पण आपला नंदी सुद्धा पळतोय, त्यांच्या सुद्धा पळालाय, मग तरी एवढं नाव का झालं नाही आज क- खालच्याच पायऱ्यात पळताना दिसतोय, ह्याचं कारण काय नक्की?
नाही आपली परिस्थिती परिस्थिती आणि आज माणूस पैशाशिवाय बोलत नाही आणि आम्ही पैशावर बैल पळवत नाही, म्हणजे आम्ही वायदे विधी कुणाला देत नाही.
बर. बर.
आम्ही ज्यावेळी दिल्या ते दिल्यास, त्याचा विषय त्या सोडून, कारण आपल्याला कुठंतरी करायचं आशा होती, आम्हाला बी जरा आमच्या माणसाने सहकार्य केलं त्यामुळे आम्ही तेवढी दिली आणि पळालो.
हां. बर.
त्यानंतर आम्ही काय वायदेचा विषय काय.
दिलेलं नाही. आता जसं तुम्ही सांगितलं की अ, चांगले चांगल्या पायऱ्यात पडलो, आज कुठेतरी पैसे वाचून आम्ही मागं राहिलो, बरोबर आहे का?
हो मग हो
ह्याची खंत वाटते का मनात बरं?
अक्षरशः साहजिकच आहे ना, वाटते वाटते.
बर.
फक्त आमची एकच असते धोरण असते की आपण ज्या गटात पळणार आहे तर आपल्याला टॉपची गाडी असावी.
बर. बर.
आम्हाला तेवढी गॅरंटी आहे की आम्ही म्हणजे गाडीला त्या काहीतरी करू शकतो, टाकाटाकी करू शकतो.
बर.
आमची ती अपेक्षा आहे की बाबा एखाद्या चांगल्या गाडीला आम्ही जर का असलं तर आम्हाला कोणतरी पैरा देईल, ह्या आशेनं आम्ही पळतो.
हां.
आम्ही असं नाही की बाबा त्याची गाडी आहे आणि ते थांबा, आम्ही नाही.
हां.
आता गेल्या मैदानातच आम्हाला टॉपची गाडी तर आम्हाला माहीत नव्हती गाडी आहे आमची, आम्ही पळालो त्यात, आमची गाडी पळाली, आमचा बैल परत नंतर आणखी उजेडात आला, म्हणजे माणसाला कळलं की बाबा बैल अजून पळतो.
बर. हां. अजून पोहतोय.
हो
अ, कुठल्या मैदानात असं झाला किस्सा?
चोराडा. हो नक्की म्हणजे आम्ही खाली गेलो, मग गाड्या सगळ्या सुटल्यानं ती गाडी टॉपची असल्यामुळं त्यात गाडी कोण झोपलं, पण आमची चिठ्ठी त्याच तासा होती.
चोरड्यामध्ये काय नक्की काय झालं होतं? हम्म. हम्म. बर.
आम्ही बैल ते म्हणजे गाडी सोडा एकच कोण झोपणार नाही, नाही ना म्हणलं आम्ही पळणार, पण आम्हाला माहीत नव्हतं की ती गाडी आहे त्यात.
हम्म. बर.
आम्ही पळालो, गाडीनं मारली, म्हणजे आम्ही गाडी ती टाकली, आमचा आम्हाला निकाल दिले, आम्ही खाली पळत वर चालत तर खाली माणसं पब्लिक म्हणाले यार नंद्यानं गाडी चांगली मारली चांगली मारली.
हं. बर.
मग आम्हाला कळली बाबा मग ह्या बैलाची आपण गाडी मारली.
बर. मग तुम्हाला पण विश्वास होता का पण तुम्हाला तेवढा?
नाही तेवढा विश्वास माझ्या बैलावर शंभर टक्के आहे की मला बैल लागला की मी गाडी मारू शकतो.
हां. बर. आजपर्यंत कुठले अशा क्षण आहेत की बाबा वाटत नव्हतं तुम्हाला सुद्धा, पण ते नंदीने साध्य करून, असं कुठले क्षण आहेत का अजून?
असे भरपूर शेण आहे ते.
हा.
कसं आहे आता त्याला बी बराच काळ झाला, अजून पण आहे.
हम्म.
अक्षरशः आम्हाला कसं असतंय, बैलांना आमच्या गट काढला तर चांगल्या गाडीतच गट काढतो, चांगल्या गाडी असू द्या.
बर. हम्म.
अक्षर ते लहान होता त्यावेळेला त्याच्या अंगावर नंबर टाकायचा जागा नव्हती.
बर.
काय काय वेळा गाड्या बी कोणी झोपल्या नाही.
बर.
तुम्ही कुठल्या भागात जावा, तुम्ही खाली कराडकडे जावा किंवा तुमच्या ताकारीकडे वगैरे जावा, बैल नंद्या म्हणले की ओळखते.
हम्म. बर. नंद्या म्हणलं की ओळखते.
हो, नंद्या ओळखते.
आता जो पहिला काळ असतो, अं, वेळेनुसार सगळं बदललं.
हो
अं, आ, जसं तुम्ही सांगितलं की फायनलचे शिक्के टाकायला जागा नव्हती, पण अं, कालांतराने आता बघताय की पायऱ्या वाचून कुठेतरी बैल पोहतोय, बैल अं, प्रत्येक नंदीला वाढ पोहतोय, ते सगळ्यांना माहितच आहे, बरोबर आहे का?
हो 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 हो.
मग अं, तरी आता जसं तुम्ही सांगितलं वायदे देत नाही घेत नाही, मग तो आता प्रयत्न नाही करत बाबा चांगल्या नंदीवर पळावा असं हे.
नाही, पण आपण आता तेवढी देऊ शकत नाही ना, वायदी देऊ शकत नाही.
हा.
आम्ही रोजगार माणसं आहे, एवढी वायदी देऊ शकत नाही.
बर.
आणि आता वायदीशिवाय बैल पळत नाही. हा, तुमच्या बैलाला जर वायदी बैल आमचा कमी पडला आम्ही सकुशन तुम्हाला नाश्ता पाणी काय आम्हाला वाटेल ते आम्ही करू शकतो, असं काय नाही.
हम्म. हम्म. बैल कमी पडला पण आज हा.
हा, कमी पडला तर
आजपर्यंत कशी अशी वेळ येऊन दिली का नंदी?
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
हा. काय कुठल्या गोष्टीची खंत वाटते बरं आता बैलगाडी क्षेत्रात आहे खंत?
खंत म्हणजे काय, एवढा चांगला बैल पळताना असून बैल अजून अंधारात आहे, बैल उजेडातच आहे.
हम्म. बर. हम्म.
असं नाही की अंधारात आहे बैल, बैल पळतोय, बैल मैदानात आहे, सगळे म्हणते बाबा ह्यो बैल आहे तरी आपल्याला कुठेतरी एक असणार आहे बैल, हे सगळ्याला बी भीती असते.
बैल पळ हम्म. बर. पण पैरे देत नाहीत.
पण ती आपलं बॅड लक आहे, पायरा त्या मापचा भेटत नाही.
हम्म.
अजूनपर्यंत त्या बैलाला मोहर वरट्या करून कारण पळणारा बैलच मिळाला अजूनपर्यंत.
आजपर्यंत नाही भेटला. बर. आता बैल पोहतो ह्या सीझनला सुद्धा राहिलाय फायनलला, बरोबर आहे का?
हो, आणि उन्हाळा पावसाळा हिवाळा कुठलाही घ्या तुम्ही,
हम्म. तर काय काय इच्छा आहे बाबा व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगण्याचा प्रयत्न करचाल?
इच्छा काय आपल्याला एखादा चांगला बैल भेटावा,
हम्म.
पण चांगलं कुठं उजेडात यावं ना. आम्ही ज्या दिवशी उजेडात येईन त्यावेळेला आम्ही असं दुसऱ्या गत नाही ना बाबा भाडंच द्या पैसे द्या, ही आमच्या कधी तोंडातून येणार नाही, कधीच येणार नाही.
हम्म. हम्म. बर. हम्म. बर.
फक्त बैल पळला पाहिजे, जसं आमचं म्हणजे त्या बैलाचं बी नाव व्हावं, त्या माणसाने पण आमचं नाव काढावं, आमच्या बैलाचं काढावं, एवढीच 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 इच्छा आमची, काही नाही.
बर. हम्म. फक्त एवढीच इच्छा आहे. बर. आज जसं तुम्ही सांगताय की आमच्या म्हणजे नाही का ऐपत नाही किंवा आपली एवढी जागीर नाही की पैसे नाही का बैलगाडी क्षेत्रात असं वायदून पळवायचं, मग तरी कसं काय ना जोपासताय?
हो हो हो. नाही नाद बाबा काय, बैलाला पंधरा दिवस वीस दिवस जरी भरडा नसला तरी वैर बिरने आपलं बैल राहतो, समाधानामध्ये असतो बैल, बैलाच काही नसते.
हां. बर.
आमच्यावर जसं येईल तसं आम्ही आणतो घालतो, परत नाही बैल रोटेशनमध्ये येतो.
हम्म. बर.
असं काय नाही की आम हाय आमचा घरचा, आमचा काय लय गावातलाच बैल आहे, त्यामुळे आम्ही त्या बैलाचा बी चांगला इतिहास आहे त्याच्या मामांचा वगैरे, त्यामुळे काय नाही आमचं.
बर. मग सहसा खर्च किती असतो बैलगाड्याचा मग नाही का एका मैदानाचा?
एका मैदानात कमी त्या सात ते आठ हजार तर आम्ही कमीत कमी असतो.
मग तेवढे पैसे कुठून आणता नक्की आता?
मग आता हे त्यामुळेच आम्ही सारखं मैदान करतच नाही ना.
बर.
आपल्या जेव्हा खिशात येते आलं पुन्हा ह्याचं त्याचं घेऊनच पळायचं आहे.
हम्म. बर.
असं नाही की आपल्याकडं कामाचं आता पाचशे रुपये हजेरी, पाचशे रुपये हजेरीत आपण किती मैदान करणार आहे, सात हजार गेलं दहा दिवस आपल्याला लागणार.
हम्म.
मग दहा ते पंधरा दिवसांनीच आम्ही बैल काढतो, म्हणजे पंधरा दिवस
पण मग हा नाद चांगला आहे का वाईट आहे? कारण की आता एवढं पै पैसे खर्च होतात, मग नादाच काय सांगतात?
नाही. नाद म्हणजे फक्त आपल्याला काय तर त्या बैलाने दिले. आज आता आपलं आयुष्य आपण चाळीस बेचाळीस मध्ये गेलो, आज आपण कुठं ओळख नाही झाली, पण आज तो बैल आहे की त्या बैलानं आपलं नाव केले.
हा. बर.
नाव केले म्हणजे कुठंतरी आपल्याला लय राही पाच पन्नास तरी माणसं आपल्याला बाबा ओळखते, बैलामुळे ओळखते.
ओळखतं, बैलामुळे ओळखतं, त्यामुळे असं जाऊन हां.
सातारा बाग तुमचा कराड बाग मुंबईला म्हणजे बाबा बैलामुळे बाबा पाऱ्याचा नांदी आहे ती नंद्याचं मालक आहे ती, बस एवढं समाधान.
हम्म. बर.
आता काही आज ह्या पळी आता आता पन्नास मध्ये काय कमी होणार आहे आपण, झालं की आता तेवढंच आपलं समाधान.
बरोबर आहे. तेवढंच एक नंदी कमवला, नंदी नंदीने माणसं कमवून दिली.
हो कमवलं
बरोबर. बरं, काय सांगता आता पैरे भेटत नाही, पण इथून पुढं कसं काय नियोजन कसं असतं त्याचं? संपूर्ण नियोजन कोण करतं नक्की?
नाही नियोजन आम्ही स्वतःच करतो.
तुम्हाला सुद्धा पैरेला फोन येत असते ना, आता पैरा पळत होता मग?
नाही येतात की, पण कसं असतंय ते वासरू त्या मापचं पाहिजे आपल्याला, कमी पळू द्या बैल, पण आपल्याला बैलांसाठी, कारण आपला बैल एखाद्या बाहेर पळत नाही, पळत नाही म्हणजे का दांडे पडून पळत, आपली खरं आहे ते सांगतो आपण, बैल स्पीड कमी करत नाही.
हां. हम्म. बर. बर. हम्म.
आणि ते आतल्या बैलांना जर तरी तर आपण कोण म्हणजे पळ आपण पळू शकतो.
बर.
कारण आमच्या लहानपणापासून वस्त्राचं अजून असं नाही की तास चेंज केले अजूनपर्यंत कधी, असं आहे.
आज पण नाही केलं. बरं. अं, काय सांगता आता इथनं पुढं व्हिडिओच्या माध्यमातून अं, काय सांगण्याचा प्रयत्न करताल आज?
सांगण्याचा प्रयत्न म्हणजे कसा आहे, एखाद्या जर कोणाचाही बैल असू द्या, कोणाचा मित्राचा असो कोणाचाही बैल असो, एखादा जर पळत असेल तर जे पैसे वगैरे मागून जे बैल पळतात त्यांनी कुठेतरी एखाद्याला सहकार्य करावं, एखाद्या कोणाला तरी गरिबाचा बैल वर काढावा.
बर. हम्म. हम्म.
अशा एवढा आमचा बैल आमचा विश्वास आहे, आम्हाला बैल काहीतरी वर काढणार आहे आम्हाला माहिती.
हम्म.
भले तो म्हातारा झाल्यावर काढल, पण आम्हाला शंभर टक्के काढणार हे आम्हाला माहिती आहे.
पण काढा.
परत एखादा दुसऱ्याचा असेल तर त्याचा कोणाचा एखादा वर यावा, सगळ्या गोष्टी काय पैशाने होत नाहीत.
हा. बर. बरोबर आहे.
आणि आम्हाला त्या पैशामुळेच आम्ही मागं राहिले. म्हणजे का आमची बी आम्ही एका वायदीत चांगली मोठी वायदी दिली, भरपूर मोठी वायदी दिली.
पैसे. हं. हम्म.
त्या वायदीमुळे लोकांना वाटलं कसं की ही माणसं मोठी आहेत, त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे.
बर.
आणि आम्ही पहिल्याला फोन केला की म्हणायचे तुमच्याकडे काय कमी आहे, आम्हाला एवढं द्या तेवढं द्या, त्याला एवढं दिलं तर मग आम्हाला काय देऊ शकत नाही.
हा. बर.
ते सगळ्यात मोठा वीक पॉईंट तो झाला की त्यासाठी वायदी देणारानं बी एवढी वायदी देऊ नये.
हम्म. घेणार
जर आपला बैल पळत असला तर त्यानं खरंच वायदी तेवढी देऊ नये.
नाही तर परत सगळ्यांना की सांगण्यात ते.
म्हणजे ह्यो गैरसमज तो झाला लोकांचा.
हम्म.
आज आपण एखाद्याला फोन, आता टॉपवाली बैल जी आहे ती त्यासनी माहिती आहे नंद्या म्हणजे कोण आहे कुठला आहे, पण त्यासनी आपण फोन केला की त्यासनी काय वाटतं की ही मोठी माणसं आहे ती, त्यामुळे ती आपल्याला काय म्हणते ते पैसे द्या तुम्ही तेवढं द्या दिलाय.
बर. हम्म. हम्म. पैशाशिवाय बोलत नाही. बरं. आता म एक महत्त्वाचा मुद्दा असा की जसं तुम्ही सांगितलं, जर बैलाला योग्य रक्कम आली तर नंदी द्यावा का?
हो, आज परिस्थितीनुसार दिला पाहिजे, दिला पाहिजे, त्यात काय वाद नाही.
हं.
कसं आहे त्याच्यानंतर तुम्ही तुमच्यात जे ताकद असेल की बैल तुम्ही दुसरा तयार करू शकताय तर तुम्ही द्यावा.
हं. बरं.
हो शंभर टक्के द्या.
शंभर टक्के द्यावा. मित्रांनो बघू शकताय, अं, बरेच दिवस झालं सगळ्यांच्या ध्यानातील आठवणीतील एका नंदी, कारण रेग्युलर पोहतोयच, आता सुद्धा चोरड्यामध्ये स्वतःला सिद्ध केलं, फायनलसाठी पात्र झाला, पण तरी सुद्धा कुठे आज पायऱ्या वाचून अंधारात येतो म्हणजे पारेकरांचा नंद्या नं नंद्या. तर एवढीच अपेक्षा बाळगते की अं, ह्या व्हिडिओ बघून तरी कुठेतरी पायऱ्याला दादांना स- सहकार्य होईल. दादा तुमचा आता नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव एकोणीस ब्याण्णव तेवीस.
तर जर तुमचं सुद्धा नंदी दोन्ही खांदी बाहेर चांगला पळत असेल तर दादा नक्की कॉन्टॅक्ट करा, दादा सुद्धा सहकार्य करतील ही अपेक्षा बाळगतो.
हो सर, आमच्या अपेक्षा तुम्हाला सांगू का, आतनं जरी बैल पळणार असला, एखाद्या खरंच चांगला बैल पळत असला, आतनं जरी पळत असला तरी आम्ही त्यासंग पळू शकतो, म्हणजे रिस्क घेऊ शकतो आम्ही.
हम्म. बरं, फक्त फक्त पळ पाहिजे.
फक्त पळ पाहिजे. आप शेवट नशीब आहे तुमचं आमचं का आपण हातला घालून आजपर्यंत आम्ही आतल्या बैलावर पळून राहिलो.
हम्म.
शेवट त्या बैलाचं जर नशीब असलं किंवा आपलं टायमिंग चांगलं असलं तर आपण शंभर टक्के राहू, गुलात तर शंभर टक्के राहू. दोन फेर आपण आत आलो ना तर आपण शंभर टक्के गुलात राहू, असं काय नाही विषय.
हम्म. चालेल, चला अं, शंभर टक्के काहीतरी घडल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, एखादा पायरा सुद्धा घडल ही अपेक्षा बाळगतो आणि शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीस.
हो हो, thank you thank you.